SK कुकिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कुकरमध्ये पास्ता बनवतोय. आता मी कुकरमध्ये बटर टाकलंय, थोडंसं जिरं घालूया, अर्धा टीस्पून. आता आपलं जिरं चांगलं तडतडलं आहे. आता मी कांदा घेतले, छोटे छोटे 3 साईजचे कांदे होते, असे छोटे मीडियम साईजचे ते घेतले. आता जेवढं तुमचा पास्ता आहे त्या हिशोबानं आपल्याला घालायचा आहे कांदा आणि भाज्या. भाज्या तुमच्या हिशोबानं तुम्ही घालू शकता. आता आपल्याला याला जास्त काय करायचं नाही, फक्त थोडंसं इकडच्या तिकडे करून द्यायचं आहे. दिसतंय तुम्हाला. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. आता हे बघा, हिरवी मिरची तिखट आपल्या हिशोबानं टाकायचं आहे. आता मी 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतले, शिमला मिर्च आणि गाजर. आता तुम्हाला कुठल्या भाज्या घालायच्या आहेत त्या भाज्या पण घालू शकता. तुमच्याकडे मक्का असेल, मक्का माझ्याकडे नाही आहे म्हणून मी हे 2च भाज्या घालते. आता ते पण आपण टाकून देऊया. आता हे बघा, असं परतून घेऊया 2 मिनिटं फक्त, जास्त आपल्याला शिजवायचं नाही. आपल्याला कुकरमध्ये बनवतोय ना, शिट्ट्या घ्यायच्या आहे आपल्याला. आता ह्या लसणचे मी हे अद्रक लसूणची पेस्ट आहे, मी घरी बनवलेली आहे. याच्यात मी हिरवी मिरची पण घातली आहे. त्यातलं आपल्या ज्या हिशोबानं पाहिजे तेवढं टाकू शकता, तिखटच्या हिशोबानं. आता मी थोडंसं आणि ही प्युरी बनवली टमाटरची, ते पण टाकते. मिक्स करूया चांगलं.
आता ह्याच्यात मी थोडीशी लाल मिरची, धन्या पावडर आणि हे आपले हळद घेतली ते टाकूया.
आणि मीठ पण.
मीठ पण घातले. आता हा मी दोन
शेप.
शेपचे आपण पास्ता घेतले. एक असा गोलवाला आहे आणि एक असा डिझाईनवाला आहे. तर आता मी हे वाडगं भरून टाकते. मिक्स करूया. जे आपण वाडगं आपण पास्ता घेतलाय तेच वाडगं भरून आपण पाणी टाकूया आणि मिक्स करूया. आता एक आपल्याला पास्ता मसाला टाकायचा आहे. पास्ता मसाला टाकला नाही आहे, पास्ता मसाला टाकूया. दोन्ही टाकून देते मी. दोन पाकिट आणलेले, दोन पाकिट टाकते. दोन पाकिटला दोन पाकिट, एक पाकिटला एक पाकिट. आता याला आपण कुकरला झाकण लावूया आणि 1 ते 2 शिट्या घेऊया. फुल शिटी घ्यायची आपल्याला. मिक्स करूया व्यवस्थित. आता याला शिट्टी लावूया. आता 2 ते 1 शिटी होऊ देऊया, एक शिटी होऊ देऊया फुल. आणि अशी फुसफुस झाली तर 2 करायची. आता हे बघूया, झाकण खोलू. हे बघा, आपला पास्ता रेडी झाला आहे, एकदम छान.